आमदार संजय केळकर यांनी नुकतीच स्थानिक पदाधिकाऱ्यांसह खड्डे व नाला सफाई पाहणी दौरा केला. या पाहणी दरम्यान कोलशेत अमरलोढा येथील नाला पूर्ण प्लास्टिक कचऱ्यानं भरलेला दिसून आला. त्यामुळे एक प्रकारे नाल्यावर रस्ता तयार झाल्याचं दृश्य दिसत होतं. त्यावेळी आमदार केळकर यांनी नाला आहे की रस्ता असा संतप्त सवाल प्रशासकीय प्रशासनाला केला होता. तत्काळ त्यांनी ठामपा आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन नाला सफाईबाबत अधिकाऱ्यांना नाला सफाई केली का की हात सफाई केली याचा प्रश्न उपस्थित केला होता व ठाणेकर नागरिक हा प्रश्न उपस्थित करत असल्याचं त्यांच्या निदर्शनास आणून दिले. तसेच नाला सफाई म्हणजे किती बेबनाव आहे हे या नाल्यावरून आयुक्तांना दाखवून केळकर यांनी आयुक्तांना नाला सफाईबाबत दिशाभूल करण्यात आली असल्याचं निदर्शनास आणून दिले. आयुक्तांनी तत्काळ या नाला सफाईबाबत संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या आणि तातडीनं सदरचा नाला साफ करण्यात आला आहे.
खरं म्हणजे महापालिकेने असा दावा केला होता की पूर्ण नालेसफाई झालेली आहे, 90% नालेसफाई झाली आहे, त्याच्या आधी 70% झालेली आहे. आणि म्हणून मला लोकांनी काही नाल्यांची पाहणी करण्याकरता बोलवलं आणि मी ज्या वेळेला नालेसफाई झाली आहे की नाही बघायला गेलो, उदाहरणार्थ कोलशेतचा मोठा नाला होता, त्या ठिकाणी ते सगळं म्हणजे तो नाला का रस्ता असा प्रश्न पडेल सामान्य माणसाला अशी परिस्थिती होती. आणि त्यामुळे त्या ठिकाणी मी महापालिकेच्या आयुक्तांना ते निदर्शनास आणलं की तुमचा हा दावा खोटा आहे, लोकांना महापालिकेने ही दिशाभूल केलेली आहे, हे बघा. आणि त्याच्यामुळे आता माझा दावा आहे की 50%च नालेसफाई झालेली आहे, उरलेली नालेसफाई तातडीने करा. ठाणेकरांना 25 लाख ठाणेकर या शहरामध्ये राहतात, त्यांना वेठीस धरू नका. आणि त्यामुळे तातडीने त्यांनी आता हे काम सुरू केलंय आणि त्यांनी महापालिकेने आम्हाला फोटो पाठवले की जो नाला पूर्ण भरलेला होता, रस्त्यासारखा दिसत होता, तो आज साफ झालेला मला फोटो त्यांनी दाखवला. मग कशाकरता खोटा दावा करायचा? मी त्यांनी हे तातडीने दखल घेतल्याबद्दल मी आयुक्तांचं निश्चितपणे त्यांचं अभिनंदन करेन, परंतु अजूनही उर्वरित जे आहे ते प्रत्येक वेळेला आम्ही जाणार आणि फोटो दाखवायची वेळ येता कामा नये. अधिकाऱ्यांकडनं आपण तातडीने करून घ्या तर आणि तरच पुढचा पावसाळा जो आहे तो व्यवस्थित जाणार.
महाराष्ट्र राज्याचे अर्थ व नियोजन मंत्री अजितदादा पवार यांनी महाराष्ट्र राज्याचा 2024-25 सालचा अर्थसंकल्प विधिमंडळात सादर केला. अजितदादांनी दहाव्यांदा अर्थमंत्री म्हणून महाराष्ट्राचा अर्थसंकल्प मांडलाय. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व उपमुख्यमंत्री व अर्थ व नियोजन मंत्री अजितदादा पवार यांचा एकत्रित असा हा अर्थसंकल्प सर्वजनहिताय, सर्वजनसुखाय आणि सर्वसमावेशक असा आहे. पंढरीच्या वारीपासून शेतकरी, माता भगिनी, युवक, महाराष्ट्रातील उद्योजक, महाराष्ट्रामधील इन्फ्रास्ट्रक्चर या सगळ्यांना गती देणारा असा हा अर्थसंकल्प अजितदादा पवार यांनी मांडला आहे, असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते व ठाणे पालघर समन्वयक, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी व्यक्त केलं आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थ व नियोजन मंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी महाराष्ट्र राज्याचा 2024-25चा अर्थसंकल्प त्या विधिमंडळामध्ये मांडला. माननीय अजितदादा पवार साहेबांनी दहाव्यांदा अर्थमंत्री म्हणून या महाराष्ट्रामध्ये अर्थसंकल्प आज त्यांनी मांडला. राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थ व नियोजन मंत्री माननीय अजितदादा पवार यांनी आज हा मांडलेला अर्थसंकल्प सर्वजन हिताय सर्वजन सुखाय, पंढरीच्या वारीपासून ते शेतकऱ्यापासून ते माझ्या माता भगिनी, माझा तरुण युवक, महाराष्ट्रातील उद्योजक, महाराष्ट्रामधील इन्फ्रास्ट्रक्चर या सगळ्यांना गती देणारा विकासाला असा हा अर्थसंकल्प आज माननीय अजितदादा पवारांनी मांडला. पंढरीची वारी मी याच्यासाठी म्हणालो की पहिल्यांदाच मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ याची स्थापना करण्यात आली आणि वारीमधील मुख्य दिंडीमध्ये सामील होणाऱ्या दिंडींना 20,000 रुपयाचं अनुदान हे महाराष्ट्र शासन देते. त्याचप्रमाणे माझ्या माता भगिनींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आज घोषित करण्यात आली. माझ्या प्रत्येक 21 वर्षापासून 60 वर्षापर्यंतच्या माझ्या माता भगिनींना दरमहा 1500 रुपये हे त्यांच्या बँक खात्यामध्ये, म्हणजे ज्याला आपण डायरेक्ट बँक ट्रान्सफर म्हणतो, ह्या पद्धतीने अनुदान हे महाराष्ट्र शासन देणार आहे. जवळजवळ 46,000 कोटीचं त्यासाठी लागणारी तरतूद ही महायुतीच्या सरकारने केलेली आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जवळजवळ 52 लाख कुटुंबांना याचा फायदा होणार आहे. वर्षातून 3 गॅस सिलेंडर हे महाराष्ट्र शासनातर्फे देण्यात येणार आहे. हा देखील एक माझ्या माता भगिनींसाठी क्रांतिकारी निर्णय हा शासनाने घेतलेला आहे. त्याचप्रमाणे पिंक रिक्षा, म्हणजे 17 शहरांमध्ये जवळजवळ 10,000 पिंक रिक्षा यासाठी अनुदान हे महाराष्ट्र शासन देणार आहे. महिलांच्या आरोग्यासाठी भरीव अशी आर्थिक तरतूद ह्या बजेटमध्ये करण्यात आलेली आहे. माझ्या माता भगिनी सुरक्षित राहिल्या पाहिजेत. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर स्टार्टअप योजना महिला उद्योजकांसाठी आज आणण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील तमाम माझ्या माता भगिनींना आधार देण्याचं काम या महायुती सरकारने केलेलं आहे. माझ्या बळीराजाला, जो माझा अन्नदाता आहे, त्याच्यासाठी जवळजवळ ज्यांच्याकडे 7.5 हॉर्स पॉवर पेक्षा कमीच्या मोटर्स आहेत, अशा 44 लाख शेतकऱ्यांना मुफ्त वीज पुरवठा यापुढे शासन करणार आहे. हा खूप मोठा दिलासा माझ्या बळीराजाला दिलेला आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा.
पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाण्यातील शासकीय विश्रामगृहात शनिवारी आझाद समाज पार्टीच्या वतीने पदाधिकारी आढावा बैठक पार पडली आहे. या बैठकीला महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुमित कांबळे तसेच मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचारधारा आणि कांशीराम यांचे मिशन पुढे घेऊन जाण्यासाठी तसेच माजी खासदार ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांच्या कणखर नेतृत्वाखाली आझाद समाज पार्टी कार्य करते. जास्तीत जास्त तरुणांनी या संघटनेत सहभागी व्हावं या उद्देशानं या बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी आझाद समाज पार्टीच्या ठाणे शहर अध्यक्षपदी नूतन गवांदे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच अनेक पदाधिकाऱ्यांची नियुक्ती यावेळी पार पडली. ठाणे जिल्ह्यातील बहुसंख्य दलित बांधव, आदिवासी बांधव, मुस्लिम बांधव यांच्यावर होणाऱ्या अन्यायाविरोधात कणखर व मजबूत आवाज उठवण्यासाठी पुढच्या महिन्यात चंद्रशेखर आझाद ठाण्यात येणार आहे. तसेच आदिवासी बांधवांच्या जागा बिल्डर लॉबीने लाटल्यात, त्या विरोधात मोठा लढा उभा करणार आहेत. तर मुस्लिम बांधवांचं आरक्षण, स्कॉलरशिपचा प्रश्न या अन्य विविध प्रश्नांसंदर्भात सरकारला जाब विचारला जाणार असल्याचं मत आझाद पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे यांनी व्यक्त केलं आहे.
आजची बैठक जी होती ठाणे शहरातनं नूतन गावंडे सर गवंडे आहेत आणि आमचे महेश दादा आहेत आणि आमचे त्यांचे जे सहकारी मित्र आहेत यांनी आज आझाद समाज पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे, भाई चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ठाणे सारखा हा जो शहर आणि हा जो जिल्हा आहे याच्यामध्ये आमचे बहुसंख्य जे दलित बांधव आहेत, आदिवासी बांधव आहेत, मुस्लिम बांधव आहेत, यांच्यावर जो काही अन्याय होतो त्याच्यावर एक मजबूत आवाज उठवण्यासाठी चंद्रशेखर भाई आझाद हे लवकरच ठाण्यामध्ये पुढच्या महिन्यात येतील.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आदिवासी बांधवांच्या ज्या काही जमिनी बिल्डर लॉबीने लाटल्या आहेत त्यांच्याबद्दलही आम्ही एक मोठा लढा या ठिकाणी उभा करणार आहोत. मुस्लिम बांधवांचं आरक्षण असेल किंवा स्कॉलरशिपचे प्रश्न असतील, अन्य कुठलेही प्रश्न असतील, पदोन्नतीचे प्रश्न असतील, यांच्यावर लवकरच सरकारला एक मोठा जाब विचारला जाईल. आणि जे काय आमचे नवीन पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी पद आज त्यांचं शहराध्यक्ष म्हणून त्यांना पदग्रहण दिलं जात आहे, तर मी त्यांचाही शुभेच्छा देतो. तुम्ही सगळेजण या ठिकाणी आलात, तुमचाही मनापासून आभार व्यक्त करतो. जवळपास या ठिकाणी जे 29 अनुसूचित जातीच्या ज्या आपल्या आरक्षित सीट आहेत आणि अनुसूचित जमातीच्या ज्या 25 सीट्स आहेत यांच्यावर तर 100% आम्ही उमेदवार देणार आहोत. पण जे काही ओपनचे जे काही जागा आहेत खास करून आणि ओबीसी बांधवांच्या त्या ठिकाणी पण म्हणजे किमान आम्ही 150 प्लस जागांचं आमचं टार्गेट आहे आणि त्याच पद्धतीने आमची बांधणी चालू आहे. सप्टेंबरपासून भाई चंद्रशेखर आझाद यांचा महाराष्ट्रभर कमीत कमी 10 सभा होणार आहेत निवडणुकीच्या आधी आणि निवडणुकीच्या ऐन रिंगणातही त्यांच्या सभेचा तडाखा राहील आणि एक मजबूत पर्याय म्हणून महाराष्ट्रामध्ये आझाद समाज पार्टी उभी राहील. सगळ्यात महत्त्वाचा आमचा शत्रू नाही म्हणता येणार, पण एक वैचारिक विचारधारेला विरोध करणारं जे काही राजकारण करतात, फोडाफोडीचं राजकारण करतात, जातीय दंगलींचं राजकारण करतात, जेलमध्ये टाकण्यासाठी वेगवेगळे नको ते CBI, CID असेल, तुमचं ED असेल, यांचा वापर करतात. सगळ्यात मोठं जो आमचा प्रतिद्वंद्वी आहे तो भारतीय जनता पार्टी आहे. कारण की भाई चंद्रशेखर आझाद नगिनातनं ज्यावेळेस लोकसभेतनं निवडणूक रिंगणात उभे होते तर त्यावेळेस त्यांची जी काही थेट लढत होती ही सगळ्यात आधी आपले खास करून भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार होते त्यांच्याशी होती. आणि महाराष्ट्रात नव्हे तर भारतात सगळ्यात मोठं आमचं जे काही प्रतिद्वंद्वी आहे तर ते भारतीय जनता पार्टीचे.